नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या नेहमीप्रमाणे आज आपल्याकडे जे एक आपल्या गावातील विशेष अतिथी आज आलेले आहेत. बाबांचं नाव आहे मोहन पावजी निकम. बाबांचा जन्म 1931 सालातला आहे. या बाबांचं वैशिष्ट्य म्हणजे बाबांनी आपल्या भारतावर ज्यांचं राज्य होतं असे इंग्रजांना आपण अनुभवलेलं आहे, असे मोहन बाबा आज आपल्या शाळेत आलं, त्यांचं आपण टाळ्यांनी स्वागत करूया. बाबा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
तुमचं नाव काय?
मोहन पावजी निकम.
अरे वा वा वा. तुम्ही बाबा आता वय तुमचं चालू आहे किती?
आता तिपेक्षा भाऊ, आता माले बोलता जमत नाही, मना कानसोळ्या बशी जायला.
कानसोळ्या बशी गयात. बरं बरं. बाबा, तुमना जन्म 1931 ना शे, आता तुमनं वय चालू शे 94 वर्ष वय चालू शे. शाळात का बरं वनात तुम्ही आज?
ते कधी त्या शाळाना दाखला काढी देल शे ना.
हां.
मग ती बहीण बोलेल होतं ना, मना पोरासले भेटाली.
अरे वा वा वा. बाबा, मॅडम, आमने मॅडम, मुख्याध्यापक मॅडम आमले त्या दिवसच सांग की बाबानं इंग्रज पाहिलेले आहेत सर म्हणे बाबांनी.
इंग्रजना टाइम शे बरं का मी.
हा ना.
पहिल्यांदा आपल्या गावात काटेले सोना बांधे या राजवाडा लोक फिरायत.
हा का? काटीले सोनाला.
हां, काटीले. इंग्रजनं आपला भारतना सोना बटाव पाडी ली ग्या.
हा.
हो ना का तुमना डोका?
बरोबर, बरोबर. गोरा लोक घोडावर बशी येत का?
ती चवडे मग डोका ते टेका जाय आड गेले.
एवढा हा, हा.
उचलावा. घोडा.
घोडा?
घोडा ते टांगा लेवाले जायत या राजवाडा.
इथे?
हा, सटना ती.
सटनातून येत. तू कवडा होता बाबा तदळ?
मी बरं, माले चांगला समजे ना. अकोर नदी काटले नाही का, तर बागायचे ना.
हा.
बामणना तिथे तंबू होता को गव्हर्नमेंटना.
असे का?
गव्हर्नमेंटना तंबू होता.
गव्हर्नमेंटना तंबू.
अच्छा, अच्छा.
आपला गंज मना बरोबर ना काम ना मत आता त्या सगळा गॅस भाऊ. मी हमाली बी करू. मी जो, मी मला काही लबाड बोलतो नाही. मी 5 वर्ष हमाली करू, 5 वर्ष कार इंजिनियरला काम करू, 5 वर्ष, 10 वर्ष मी पाटला काम करू. मना म्हातारा हाय घ्या ना, मला सरकारी धरण नोकरी लागली होती.
हां.
मना म्हातारा काय सांगे, भाऊ गावनास कोरका खाव, नोकरी करू नको, गिरणा डामले लग्न.
नाही तर आज नोकरीला राहिले असते तुम्ही.
हां.
आणि घर रा म्हातारांनी सांग घरनाच कोरका काय बुवा.
आपला घरनाच कोरका बरं असेल अशा.
असे सांगे.
गावनाच कोरका खा.
बाबा, तुम्ही शाळात जायत, आता तुम्ही शाळात वनात या पोऱ्या पा तुमले पायसन त्यासले असं एकदम आनंद वाटी राही ना, एक जुना म्हातारा बाबा.
मग अरे भाऊ, त्याचं मी काय सांग,
हां.
त्यांना सांगू द्या कोरका म्हणजे काय.
चांगला शिका, नोकरी करा, नाही तर भाऊ आपला बैलजोडी शे. हां.
कोरकाचा अर्थ सांग.
बाबा, तुम्ही का बरं शिकणार नाहीत त्या काळात?
दादा, मी ते त्या बामण न्याय ना रोडवरी त्या मोत्याना हात ना बेंडकात फोडी फोडी टाका त्याने तिळून ना बामण.
हां. तिळवण्णा बाबां गुरुजी होतात.
हां हां.
पण त्याचा मार खातात ते, तुम्ही आज अजून मोठा राहतात ना.
हेडमास्टर. हा, सगळं असे मारीत मोठमोठाला परत मारीत ना.
हां.
पूर्वी शिक्षा करत
आता तुम्ही आपला पोटा पर्यंत ते तुम्ही शब्द सुद्धा मारता नाहीत ना.
नाही ना, आता नाही मार.
भले भले शब्द समजे.
हा, बरोबर.
सरकारने सगळं बंद कर दिलं बाबा.
हां.
आता हात बी लावा नाही, पोऱ्यासले मारानं बी नाही, प्रेम खाल सांगा ना.
ते इंग्रज लोक कोणले कैद करताना पाय होतं का तुम्ही? इंग्रज लोक पूर्वी पूर्वी पकडेत का कोणले?
पूर्वी आपल्या लोकांनी काय नाही, आपल्या लोकांनी जास्ती तर जास्त करे.
लोकसले तस्ती करेत ना.
हां.
हा हा.
आपल्या काही नाही, आपल्या लोकांसले
हा का?
रक्त काढी सगळं बाटला भरीत.
हा हा.
म्हणजे आपले कस नाही राहत ना बाई.
हा हा.
हा, काही वजा वकला राहत नाही काही नाही.
हम्म. इंग्रज लोक फार त्रास देत हा.
बाई, मी खरंच बोलत, मी राजाना पोरेशी मी काही लबाडून बोलस.
हम्म. हा
मना गण शे धन दौलत.
हा हा.
सरकार पारा फिरी राहणार आत्ता हल्ली गव्हर्मेंटनं पारा फिरी राहणार शे.
हम्म.
सोना नाना सगळा तोफा बिफा सगळं शे. मी राजाना पोरेशी मला काही लबाड बोलता येत नाही.
कुठे शेत, कुठे शेत तोफा बी?
मनमाड.
मनमाड.
हां, खुदगाव मनमाड.
खुद्द गाव मनमाड.